थांबा, एका महिन्याला 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न कमवून देणाऱ्या व्यवसायाची यशोगाथा पाहणार आहोत. या आहेत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात असलेल्या आशाताई गायकवाड आणि त्यांची ही सर्व असलेली टीम. यांचा व्यवसाय आहे कढीपत्त्यावर प्रक्रिया करून त्याची पावडर करून विकायचा. आशाताई आणि त्यांची टीम शेतातून जाऊन कढीपत्ता विशिष्ट पद्धतीने तोडून आणतात आणि हा कढीपत्ता स्वच्छ धुवून एका दोरीवर वाळू घातला जातो. वाळू घातल्यानंतर या ट्रेमध्ये जो पाला निवडला जातो, स्वच्छ केला जातो आणि इथं पाला निवडून तुम्हाला जी इथं ही मशीन दिसती, या मशीनमध्ये विशिष्ट तापमानात त्याला डिहायड्रेट केलं जातं, म्हणजे त्याला तापवलं जातं अशा पद्धतीत. आणि इथं तापवलेला जो कढीपत्ता आहे तो कढीपत्ता या मशीनच्या माध्यमातून बारीक केला जातो, म्हणजे पावडर केली जाते आणि 25 ग्रॅम, 50 ग्रॅम, 1 किलो आणि 5 किलोपर्यंत त्याची पॅकिंग केली जाते आणि संपूर्ण महाराष्ट्रात किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीनं हा माल विकला जातो. आणि विशेष म्हणजे फक्त 9 लाख गुंतवणूक करून सुरू केलेला हा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय आणि या व्यवसायाच्या माध्यमातून आशाताई आणि त्यांची टीम 4 ते 5 लाख रुपये महिन्याला उत्पन्न कमवते. आशाताईंचा कडीपत्ता प्रक्रिया उद्योग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.